दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आज शहरातील वेंकटेश मंगल कार्यालय येथे माजी महापौर प्रतापभैया देशमुख यांच्या नेतृत्वाखाली भव्य चित्रकला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये परभणी शहरातील विविध शाळेतील विद्यार्थी मोठ्या संख्येने आपला सहभाग नोंदविला होता. या स्पर्धा दोन गटात घेण्यात आल्या, ज्यामध्ये लहान गट 5वी ते 7वी तर मोठा गट 8वी ते 10वी अशा विविध दोन गटात संपन्न झाल्या. चित्रकला स्पर्धेत विद्यार्थ्यांना विविध विषय देण्यात आले होते. तसेच स्पर्धेतील सहभागी विद्यार्थ्यांना प्रथम, द्वितीय, तृतीय बक्षीस देण्यात आले. या चित्रकला स्पर्धेसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित राहून स्पर्धा यशस्वीसाठी परिश्रम घेतले.
या वाढदिवसाच्या निमित्तानं परभणी शहर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं शहरामध्ये विविध उपक्रम या ठिकाणी राबवण्यात येत आहेत. पक्षाच्या वतीनं 7 दिवसाचा एक कार्यक्रम आखून दिलेला आहे. पक्षाच्या वतीनं जे कार्यक्रम आखून दिले त्याच्यात रुग्णाला फळ वाटप असेल, रक्तदान शिबिर असेल, मुलांना वह्या पुस्तके वाटप असेल, असे वेगळे विविध कार्यक्रम आपल्याला त्या ठिकाणी दिलेले आहेत. आता महिला मंडळाच्या वतीनं आमच्या त्या ठिकाणी वृक्षारोपणचा कार्यक्रम झाला, फळ वाटपाचा कार्यक्रम झाला. आमच्या अल्पसंख्याकांच्या वतीनं बरेच उपक्रम या ठिकाणी राबवले जात आहेत. अकबर भैया असेल, सर्व पदाधिकाऱ्याच्या वतीनं आणि योगच्या वतीनं देखील तटकरे साहेब आले त्या दिवशीच्या कार्यक्रमा विद्यार्थ्यांच्या वतीनं मुलांना बॅग आणि पुस्तके वाटप करण्यात आली. पण मध्यंतरी हे कार्यक्रम आखत असताना बऱ्याच जणांची मागणी झाली की बाबा परभणीमध्ये आपण हे जे कार्यक्रम होतात हे त्या त्या ठिकाणी आणि प्रत्येक पक्ष हा कार्यक्रम घेतो किंवा प्रत्येक नेत्याच्या बाबतीत असं फळ वाटपाचा, रक्तदानाचा कार्यक्रम होतो. परभणी फेस्टिवल मला वाटते मी ज्यावेळेस महापौर होतो 2014 नंतर 15 नंतर फेस्टिवल झालंच नाही. आणि फेस्टिवल घेण्याचं कारण उद्दिष्ट त्यावेळेस जे आम्ही आखलं होतं की जे लहान मुलं असतील, म्हणजे लहान मुलापासून ते रिटायर्ड वयोवृद्धापर्यंत आपण त्या ठिकाणी वेगळ्या वेगळ्या स्पर्धेचं आयोजन, वेगळ्या वेगळ्या कार्यक्रमाची मेजवानी, वेगळे नाटक, ऑर्केस्ट्रा व सर्व सांस्कृतिक व्यासपीठ या परभणीकरांना उपलब्ध करून देण्याचं काम आपण त्या ठिकाणी करत होतो. पण गेल्या 2015 नंतर आमची सत्ता गेल्यानंतर तिथं काही फेस्टिवल झालं नाही. मग त्यावेळेसची काही मंडळी मला भेटली की आपण हे तर कार्यक्रम करतच आहात, पण परभणीमध्ये फार मोठा खजाना आहे वेगळ्या वेगळ्या क्षेत्रात, मग चित्रकला असेल, वक्तृत्व असेल, वेगळ्या वेगळ्या बाबतीत खूप मोठे गुणवान विद्यार्थी आहेत, वयोवृद्धसुद्धा त्या ठिकाणी भजन असो का आणखीन याच्यामध्ये भाग घेतात. म्हणून एक आता आपण सुरुवात म्हणून का होईना अजितदादाच्या पक्षानं दिलेल्या व्यतिरिक्त हे कार्यक्रम आपण ह्या ठिकाणी आज आयोजित केला होता, चित्रकला स्पर्धा. आपण जर बघितलं असेल की इतके लहान लहान मुलं पण त्याचा कला म्हणजे त्याची जी ज्यावेळेस ब्रश चालत होता त्यावेळेस तो वाखाणण्याजोगा आहे. वेगळे वेगळे चित्र कोणी आम्ही 5-6 विषय दिले होते, आमचे नाटकर सर असतील, देशमुख साहेब असतील, सर्व त्यांची ह्याची जी टीम आहे चित्रकला स्पर्धेची, त्यांच्यामार्फत आपण हे सगळं आयोजन केलं होतं आणि त्यांनी यशस्वीरित्या या ठिकाणी तो कार्यक्रम पार पाडला. पण खऱ्या अर्थानं इथल्या ह्याच्या मुलामधला एक हुनर आमच्यासमोर आला, एक कला त्यांच्यामध्ये काय ते समोर आली. एक तर मी 2-3 चित्र माझ्या पाहण्यात आले की अजितदादाचा असा फोटो काढलाय तिने, मला वाटत नाही मी आतापर्यंत तसा फोटो अजितदादाचा पाहिला असेल. मी इतका लहान मुलगा आहे तो, त्याला मला वाटतं प्रथम पारितोषिक भेटलं. तो त्या मुलाच्या बाबतीत किंवा दिवाळीच्या सणाचं मध्ये काय असलं पाहिजे ते काय कुठंतरी म्हणजे वेगळ्या वेगळ्या संकल्पना जे 6 आम्ही हे दिले ते विषय, त्या वेगळ्या वेगळ्या, मग फुटबॉलचं कोणी काढलं, टीमचं कोणी, खो खोचं काढलं, वेगळे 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 दीप उत्सव काढले कोणी, म्हणजे वेगळे लाडकी, हा विशेष म्हणजे लाडकी बहिणीचे सुद्धा, लाडक्या बहिणीला जो आता सध्या युती शासन जे देत आहे, आमच्या आदितीताई तटकरे त्या मंत्री आहेत ह्याच्या महिला बालकल्याणच्या, ते सुद्धा विषय एवढ्या लहान मुलांना मला कसा माझ्या आईला भेटलेल्या पैशाचा मला कसा फायदा होता हे कुठं अधोरेखित करण्याचा किंवा चित्रित करण्याचा प्रयत्न त्या लहान मुलांनी केला आणि ते खरा वाखाणण्याजोगा आहे. म्हणून मी अजितदादा पवारांना, तटकरे साहेबांना, आमचे सगळे जे गेल्या आठवड्याचे बर्थडे झाले त्यांना सर्वांना आपल्यामार्फत वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आणि ह्या नेत्यांच्या वाढदिवसानिमित्तानं असेच वेगळे वेगळे कार्यक्रम आमचे सर्व सहकारी, मी आता कोणाचं काही नाव घेणार नाही कारण सर्व मग युवकचे असतील, आमचे आवरगण सर असतील, सर्वांच्या वतीनं मी त्यांना शुभेच्छा देतो आणि सर्वांचे आभार मानतो की त्यांनी या ठिकाणी कार्यक्रम यशस्वी केला. धन्यवाद.